नमस्कार, मी पत्रकार निवृत्ती मंडलिक. रस्ता रोको आंदोलन आणि वन विभागाचा जाहीर निषेध. बिबट्याच्या हल्ल्यात शिवन्या शैलेश बोंबे या लहान मुलीचा दुर्दैवी मृत्यू झाला. त्यामुळे संतप्त नागरिकांनी बेल्हा जेजुरी राज्यमार्ग अडवून वन विभागाचा जाहीर निषेध व्यक्त केला. त्याबद्दल ग्राउंड रिपोर्ट.
बिबट्याबद्दल सांगाय म्हणजे आज भीती वातावरण आहे भागात, कारण अ, अशी परिस्थिती तयार झालेली, कारण त्याची प्रजनन क्षमता मोठी असल्यामुळं त्या अ, उत्पादन भरपूर होते. आणि आज अशी परिस्थिती का कुठल्याही माणसाला कुठं मळ्यात गेला, आज आमचे सरपंच आहे पिंपरखेडचे अध्यक्ष आहे, तर हे म्हणते आज बि- इथे चार दोन बिबटे नाहीत, बिबट्यांची संख्याच मोठी. त्यामुळं त्या दिवशी सहकार मंत्र्यांनी सांगितले, कारण बिबटे हा जास्त होणार आहे अजून प्रमाण त्याचं, आणि भविष्य काळात हे चार दोन वर्षांनी आटोक्याच्या बाहेर जाणार आहे. त्यामुळं आज नुसते जनावर असतील, लहान अं, कोंबड्या बकऱ्या असतील, याच्यानंतर भविष्यात मोठ्या लोकांना सुद्धा हल्ले शे- झाल्याशिवाय राहणार नाही. हा,
आंदोलनाबद्दल काय सांगू शकता?
या आंदोलनाबद्दल लोकांचा आज आक्रोश हा, कारण शिवण्या गेल्यामुळं हे लोकांच्या मनात भीतीचं वातावरण आहे, आपलं मोठे भीतीचं वातावरण आहे. कारण आज अशी कंडिशन आहे का जी शिवण्यावर हल्ला झाला त्या टायमाला प्रत्यक्ष माणूस जवळ असताना सुद्धा वाच- वाचू शकले नाही. आणि अशीच परिस्थिती राहिली तर भविष्यात घराघरातून बाहेर पडणं मुश्किल होणार आहे. त्यामुळे आज आंदोलनाची अं, शासनाने शासनाने याच्यावर काहीतरी मोठा निर्णय घेतला पाहिजे, त्याशिवाय काही होणार नाही. कारण ते कायदे इतके किचकट आहे, कुठले वन विभागाचे ते कायदे असे की त्यांना धड मारायचे नाही, आणि मारले नाही त्याचे कमी नाही केले तर तुम्ही ठेवण्याची व्यवस्था सुद्धा केली पाहिजे कुठं त्यांना नेते तिथं, कारण मध्ये सोडतात ते परत येतात आणि मग त्यांची संख्या कमी कधी कमी होणार आहे. आणि आजचा हा जनाक्रोश पाहिला तर हा संपूर्ण आपल्या ह्या भागात आहे, कारण इथं भरपूर अं, बिबट्यांचं प्रमाण आहे.
ची बी बिबट्या समूळ नाश करा. मिटिंगा होतात, कालची मिटिंग झाली, पन्नास बिबट्यांचं नियोजन केले. अहो पन्नास बिबट्यांनी काय होणार? अरे अरे आज पन्नास बिबटे फिरतात, कुत्रे कमी आणि बिबट्या जादा झालेत. जर आम्हाला घराच्या बाहेर निघायची या ठिकाणी अडचण होत असेल तर या राज्यकर्त्यांना आपण निवडून देऊन उपयोग काय? त्यांनी आपल्यासाठी ठाम भूमिका घेतली पाहिजे. जसं आज आपल्याला इथं मोर्चासाठी बसावं लागतं, तसं सर्व पक्षीय नेत्यांना मी विनंती करतो, आपण असाच मोर्चा मंत्रालयावरती घ्या, मुख्यमंत्र्यांकडे मागणी करा, सर्व प्रशासनाकडे मागणी करा आणि जर केंद्राचा काही निर्णय असेल तर मुख्यमंत्र्यांना हा कायदा बदलायचा काही भाग पाडा की त्यांनी मंत्रालयामध्ये जोरदार आवाज उचलून हा बिबट्यापासून आमचं संकट दूर झालं. आम्ही पुन्हा पुन्हा संकट येतोय, या संकटाला तोंड द्यायला आम्ही कमी पडत जाणार आहे. कुठपर्यंत आम्ही सहन करणार आहे? जर पुन्हा आमची शिवण्यासारखा बळी कुणाचा गेला तर हा बिबट्या येणारा.
पुढील पकडलेला बिबट्या इथे कुठे न सोडता थेट मंत्रालयात सोडू.
आंदोलन झालं, नातेवाईकांनी मृतदेह ताब्यात घ्यायला ज्यावेळेस नकार दिला, त्या फॉरेस्टचे पदाधिकारी कर्मचारी त्या ठिकाणी आले आणि त्यांनी आम्हाला सांगितलं की आम्ही वाईल्ड लाईफची टीम तुमच्या भागामध्ये कार्यरत करत आहोत. चेन्नईमधून आमची टीम त्या ठिकाणी आलेली आहे. चेन्नईमधून आमची टीम आली, पुढच्या एक महिना ती गावामध्ये थांबेल आणि गावामध्ये थांबून सगळे बिबटे तांत्रिक विश्लेषणाद्वारे आम्ही सेन्सर प्रणालीद्वारे त्यांना बेशुद्ध करू आणि ते बिबटे या ठिकाणाहून आणि त्यांची व्यवस्था त्या ठिकाणी माणिकडोह सारख्या बिबट निवारण केंद्रामध्ये करू. माणिकडोह सारख्या बिबट बिबट निवारण केंद्राची क्षमता छत्तीसची होती, ती काल चाळीस वरती गेली. शिवण्याचा हल्ला झाल्यानंतर आमच्यापर्यंत अशी माहिती येते की ती आता ऐंशी वरती जाणार आहे. ती ऐंशी वरती जाईपर्यंत तुम्ही एकशे साठ लोकांचे बळी घेणार का? हा माझा वन विभागाला त्या ठिकाणी सवाल आहे. माझी दुसरी एक त्यांच्याकडे मागणी आहे, टाकळी हाजी बेड भागचं बिबट निवारण त्या ठिकाणी बिबट क्षेत्र म्हणून घोषित झालेला बिबट निवारण क्षेत्र म्हणून घोषित झालेल्या शिरूर, खेड, आंबेगाव आणि जुन्नर तालुक्यामध्ये पुढच्या एक महिनाभरामध्ये आम्हाला एकही बिबट्या त्या ठिकाणी नकोय, ही आमची आग्रही मागणी आहे. जर तुम्ही आमच्या या मागण्यांना हिरवा कंदील देणार असाल तर आता त्या ठिकाणी तर वन विभागाला पुढच्या एक महिना आम्ही त्या ठिकाणी सहकार्य करू. आपल्या उपाययोजना आम्ही खाली वनपरिक्षेत्र अधिकारी असतील, त्यांचे कर्मचारी असतील, यांना आता सांगू त्या ठिकाणी कंटाळलोय, आम्हाला हा कायदा त्या ठिकाणी संसदेत पारित करायचा आहे.
त्यांच्या आईवडिलांना दहा लाख रुपयाचा चेक वन विभागाने मिळवून दिला आणि त्या फोटोत आपण पाहिलं तर आई वडील रडताना दिसतात आणि यांना तो इव्हेंट वाटतोय आणि तो फोटो काढून हे वन अधिकारी पेपरला फोटो देतात. सर्वप्रथम या वन अधिकाऱ्यांचा मी जाहीर निषेध करतो की आमची कन्या जाती आणि तुम्ही पेपरला फोटो देता, हा काय इव्हेंट वाटत काय? सर्वप्रथम यांचं निलंबन झालं पाहिजे. जर या पुढील काळात अशा शिवण्यासारख्या बाळाचा जर बिबट्याचा भक्ष होत असेल तर या पुढील ठरलेला पहिला बिबट्या आम्ही मंत्रालयात घेऊन येऊ, कुणाला सोडायला या ठिकाणी देणार नाही, पण अधिकाऱ्यांच्या ताब्यात देणार नाही. तो बिबट्या उचलू आणि थेट मंत्रालयामध्ये नेऊ. कुठपर्यंत आम्ही हे सहन करणार?
साथीच्या साथी मृत्यू झालेल्या व्यक्तींच्या जर योग्य तो त्या पूर्वी ज्या ज्यांच्या घरामध्ये अपघात झाला त्या अपघातांना योग्य तो न्याय मिळाला, त्याला त्यांचा निधी मिळाला. आणि निधी देऊन काय करतात, त्यांच्या आजही दारात बिबटे आहे. कवठे गांधेवाडी येथे परमेश्वर परमेश्वर बोटकर नावाच्या मुलावर हल्ला दोन वर्षापूर्वी झाला. स्वतः पोकळे डॉक्टरनी तिथे जाऊन त्याला मदत केली आणि त्याला जे आरोग्याचे पैसे उपलब्ध होणार होते त्या आरोग्याचे पैसे उपलब्ध करून घेण्यासाठी या वन विभागाच्या लोकांनी त्याच्यावर खंडणी मागितली आणि खंडणी घेऊन त्याला ते आरोग्याचे पैसे दिले. हा तर वन विभागाचा गलथान कारभार.
मी स्वतः तिथं जाऊन उभा राहून त्या त्या बिचाऱ्या बोटकरचे पैसे स्वतः जाऊन काढून घेऊन त्या वन विभाग वन अधिकाऱ्यावर कारवाई करायला सांगितलं. त्यावेळेस त्या बिचाऱ्याचे साठ हजार रुपये त्यानं स्वतःच्या खात्यात मारून घेतलेले परत मारले. ही वन विभागाची गलथान कारभार.